जे काय बोलत होते आणि जे काय त्याला वाटलं असतं त्याच्याकडे तुम्ही कसं काय बघता?
एखाद्या त्रयस्थ कार्यक्रमामध्ये आम्ही सुद्धा एकमेकाशी, तुम्हाला मी आणि ते सुद्धा खांद्यावर हात टाकलेले फोटो भेटते. राजकारण हे याच्यापेक्षा पलीकडे आणि आपण हे पाहिलं पाहिजे. राजकीय व्यवस्थेमध्ये आपण ज्या ज्यावेळी एखादी जबाबदारी घेतो त्यावेळी निश्चितपणे आज महाडिक कुटुंबीय हे निश्चितपणे भाजपला एकतर्फी ह्या मतदारसंघामध्ये सगळीकडे पाठिंबा देत आहेत. त्यांचं कुटुंब याच्यासाठी दिवसरात्र राबतंय आणि चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी भाजपच्या वाढीसाठी म्हणून या ठिकाणी सर्व कुटुंबियांनी हातामध्ये घेतल्यापासून या ठिकाणी तळागाळापर्यंत नेण्याचं काम करतायत. त्यामुळं हे राजकीय असं काही ना काहीतरी कोणतरी कुठं भेटलं, फोटो निघाला, त्याची चर्चा व्हायची, त्याला काही इतकं होतं
दादा, तुमचा कमी झालेला जनसंपर्क आणि मतदारांशी तुटलेली नाळ अशा पद्धतीची काही चर्चा तुमच्या मतदारसंघात जोरात बोलली जाते सध्या. त्यामुळं मतदारही तुमच्यावर नाराज आहेत आणि वरिष्ठ सुद्धा तुमच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही. ही चर्चा घडवून आणण्याचे काही लोक असतात की ज्यांना ते घडवायचं असतं. महापुरात धैर्यशील माने दिसेल, करोनात धैर्यशील माने दिसेल, सर्वसामान्यांच्या विकासामध्ये धैर्यशील माने दिसेल. गावागावामध्ये आत्तापर्यंत आलेल्या विकासाची जर तुम्ही आकडेवारी पाहिली असेल तर आजपर्यंत ह्या loksabha मतदारसंघाच्या इतिहासात इतका निधी एकावेळी कधीच आला नव्हता, इतका निधी आपण या ठिकाणी करून आणलाय. त्यामध्ये नॅशनल हायवेज एका मतदारसंघामध्ये तीन तीन नॅशनल हायवेज, जुना असणारा मी म्हणत नाही, नव्यानं प्रपोज केलेले आणि मंजूर झालेले आणि अस्तित्वात येणारे रोड्स त्या ठिकाणी तयार होत आहेत. एम I D सीचे नवीन प्रकल्प आपल्या मतदारसंघामध्ये येत आहेत. एखादा लोकप्रतिनिधी हा काम करत असताना निश्चितपणे आपल्या कामाला न्याय देणं, पदाला न्याय देणं ही सगळ्यांची जबाबदारी असते. आणि मी काम करत असताना मी फार ग्राउंड, मी फार भपकेबाजपणे काम करणारा माणूस नाही. मी माझं माझं ग्राउंडेड काम करतो. मी जिल्हा परिषद ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलंय, त्यामुळं जनतेची नाळ जोडतच आमचं कुटुंब आलंय. आणि आजपर्यंतचा इतिहास जर बघितला तर ह्या चर्चा आणि आरोप सर्वच मतदारसंघामध्ये असतात. हे एका मतदारसंघातला कुठल्या मतदार हे असत नाही. तुम्ही देशातले पाचशे खासदारांच्या मतदारसंघामध्ये गेलात तर ॲग्रेसिव्हली बोलायचं काय, तर एकच संपर्कात नाही म्हणायचं किंवा तो दिसत नाही म्हणायचं, हे म्हणायचे हे स्टंटबाजीचे काम असतात. पण जी लोक कामात असतात ती कदाचित तुमच्याच कामामध्ये ठिकठिकाणी काम करतात. लोकशाही पद्धतीनं काम करत असताना टप्प्याटप्प्यानं विकासाला गती देण्याचं काम मी एक खासदार म्हणून त्या ठिकाणी केलंय. निश्चितच जे काय या ठिकाणी चर्चा असती ही राजकीय चर्चा असती. लोकांच्या मध्ये लोकांनी कामाला महत्त्व दिलं. प्रत्येक गावामध्ये मी ज्यावेळी तुम्ही जाहिरात माझी बघाल, ज्यावेळी मी या ठिकाणी जाहीर करीन, माझा करोनापर्यंतचा निधी बंद होता. करोनापर्यंत मी तुम्हाला या गावाला येऊ शकत नव्हतो, तुम्ही माझ्याकडे येऊ शकत नव्हता. पण ॲडमिनिस्ट्रेशन हाताळण्यापासून सगळ्या यंत्रणेमध्ये आपण या ठिकाणी ॲग्रेसिव्हली काम करणारा मी खासदार आहे. स्वतःचं घर करोनाच्या काळामध्ये या लोकांच्यासाठी क्वारंटाईन सेंटर म्हणून देणारा खासदार आहे. जनमानसाशी थेट संपर्क असणारं आमचं कुटुंब असल्यामुळे कुठलाही साखर कारखाना, सूतगिरणी, दूध संघ नसताना सुद्धा आज बाराव्या इलेक्शनला आम्ही या ठिकाणी सामोरे जातोय. लोकशाही पद्धतीनं कदाचित हात मुठभर या ठिकाणी घराणे
धैर्यशील माने यांनी आप्पा महाडिक आणि राजू शेट्टी यांच्या भेटीवर प्रतिक्रिया देताना म्हणाले, राजकारणामध्ये अनौपचारिक भेटी होत असतात. महाडिक परिवारांचे जिल्ह्यात भाजप वाढवण्यात मोठे योगदान आहे. मी तळागाळातील लोकांची सेवा करणारा खासदार आहे. कोरोना काळात आणि महापूर काळातील माझं काम जनतेला माहीत आहे. ग्रामपंचायत सदस्य ते खासदार असा माझा प्रवास असून आमचे घराणे लोकांची सेवा करणारे घराणे आहे. विरोधक स्टंटबाजी करत असतात, असं धैर्यशील माने म्हणाले.
देशभरामध्ये असतील की जी अशी पद्धतीनं लोकशाहीनं काम करतात. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, दोन वेळा जिल्हा परिषद उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि तदनंतरचा खासदार, म्हणजे ग्रासरूट लेवलपासून मी आतापर्यंतचा राजकीय प्रवास केला आहे. त्यामुळं हे राजकारणातलं जे काय या ठिकाणी आहे ते कसं पुढे न्यायचं याचा पूर्ण अनुभव आम्हाला या ठिकाणी आहे. मानेसाहेब सुद्धा ज्यावेळी या ठिकाणी शेवटच्या इलेक्शनला उभा राहिले होते, तुम्हाला माहितीसाठी सांगतो की त्यांच्या पायाला जखम होती आणि त्यांना लोक म्हणत होते यांना तिकीटच मिळणार नाही. नंतर म्हणायला लागले की आता हे गाव गावागावात फिरलेलंच नाही, त्यांच्या पायाला गँगरिंग झालं होतं त्या काळामध्ये आणि खूप मोठा या ठिकाणी आक्षेप आहे, लोकांचा असंतोष आहे, अशा पद्धतीची चर्चा झाली. आणि शेवटच्या इलेक्शनला मानेसाहेब अडीच लाख मतानं त्या काळामध्ये निवडून आले होते. हा चर्चेचा फुगा घडवणारी यंत्रणा असती, त्यांना एक या ठिकाणी सायकोलॉजिकली लोकांच्या मध्ये पेरायचं असतं. मूळ लक्ष आपलं वेधित करण्या दृष्टिकोनातनं बाजूला करण्यासाठी काही या ठिकाणी पिल्लू सोडलं जातं, पण सामान्य माणसं जाणती असतात, त्यांना काम करणाऱ्याची जाण असती. मी कामासाठी निवडून गेलेला खासदार आहे. निश्चितपणे प्रत्येक गावामध्ये कामाच्या रूपानं मी पोचण्याचा प्रयत्न केलाय. kolhapur जिल्ह्यातल्या माझ्या loksabha मतदारसंघामध्ये वाडी वस्तीपर्यंत आपण त्या ठिकाणी मी आपल्याला जे सांगतोय ते वास्तविक काळामध्ये त्या ठिकाणी दिसेल. मी वर जरी दिसत कमी दिसत असलो तरी खऱ्या अर्थानं तळागाळापर्यंत काम करण्याची भूमिका मी जोपासली आहे आणि त्याला आता या ठिकाणी मूर्त स्वरूप यायला तीन वर्ष खासदारांचे फंड बंद होते, देशातल्या सर्व खासदारांचा निधी गोठवला गेला होता. करोना असा आजार आला होता की ज्याच्यामध्ये तुम्ही एकमेकाशी संपर्कच साधू शकत नव्हता, पण सगळी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी मॉनिटर करणं, त्याला पुढं फ्रंट फूटवर खेळणं, रेमडेसिवीरपासून माझ्या मतदारसंघातले एक हॉस्पिटल्स अपग्रेड करणं, प्रत्येक गावागावामध्ये त्या ठिकाणी यंत्रणा पोहोचवणं, पूर परिस्थितीमध्ये अगदी महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते त्यावेळी नव्हते, त्यावेळी त्यांच्याकडे वेगळं खातं होतं, नगर विकास होतं, पोती उचलण्यापर्यंत नगर विकास मंत्र्यांनी त्यावेळी काम केलं आपल्या loksabha मतदारसंघामध्ये. म्हणजे काम करत असताना आम्ही प्रसंगाला कधी पाठ दाखवलं नाही, प्रसंगाला धैर्यानं सामोरे गेलोय आणि निश्चितपणे या प्रसंगामुळे अनेक लोकांच्याशी संपर्क कमी जास्त झाला असेल, पण त्यांच्या पदरात त्यांचं माप टाकण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या तिन्हींच या ठिकाणी मार्गदर्शनाखाली गेल्या दोन वर्षामध्ये विकासाची गंगा अतिशय गतिशीलपणे धैर्यशील.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.